नवीन vlog मध्ये तुमचं मित्रांनो स्वागत आहे. बघा आता मी तर हायवेला आलेलो आहे, ही ब्रिज आहे. बघा आता लोक कसे उद्योग करतात बघा. आता हा कचरा बघा, तुम्हाला हा रोड किती छान दिसतोय बघा. हा कचरा बघा तुम्ही, आता कचरा दिसतोय तुम्हाला कचरा, इथून तिथून सगळीकडे कचराच कचरा आहे. हा रोड किती छान आहे, इथं डेव्हलपमेंट एवढं गव्हर्नमेंटने केलेलं आहे. बघा लोक कचरा कुठे टाकतात, सगळ्या रोडच्या बाजूने तुम्हाला कचराच दिसेल. ब्लॉगच्या पुढच्या भागात तुमचं स्वागत आहे. चला आमच्या आता जेवणाची तयारी चालू आहे. आताच साईडवर जाऊन आलो मी. बघा आज काय करायचे आम्हाला, भोपळ्याची भाजी. आता मी एक कढीपत्ता दिसतोय तुम्हाला इथं, ह्या कढीपत्त्याची साठी निवडतोय भाजीसाठी. हा शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आज आमच्या इकडे खूप टेम्परेचर जाम आहे, आज खूप ऊन पडलंय कडक एकदम, पावसाचा तपास नाही. 3-4 दिवस झाले पाऊस नाही अजिबात आमच्याकडे. तुमच्याकडे कसं वातावरण आहे मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हा शेवटपर्यंत ब्लॉग नक्कीच बघा. कढीपत्ता सगळा खोडून झालेला आहे बघा, असा सगळा म्हणजे भाजीच्या वेळी काय होते टाइम लागत नाही, पटदिशी आपला थोडा काढला टाकला, आता फ्रीजमध्ये हा ठेवायचा, मस्त की 5-6 दिवस राहतो हा. कडक ऊन पडले एकदम, पावसाचा ठाव ठिकाणा नाही. असं 4-5 दिवस झाले असंच वातावरण आहे, पावसाचं काहीच वातावरण नाही, खूप गरम व्हायला लागले परत. आता आमचे कपडे बाहेर वाळायला टाकले, नशीब आता पाऊस नाही, नाही तर पावसाळ्यात तर कपडे वाळतेच नाहीत. मस्तपैकी आता आमच्या भोपळ्याची भाजी तयार होती. हे बघा इथं भात ठेवलेला आहे, आता थोड्याच वेळात आमचं जेवण होईल. बघा शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ब्लॉगच्या पुढच्या भागात तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघितलंच असेल, आता दिवसभराची रुटीन आमची अशी असते. सकाळी मला साईडवर बघायला जायला लागतं, दुकानावर बघायला लागतं, परत घरचं सुद्धा बघायला लागतं. आता पोरांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, तिकडे लक्ष द्यायला लागतं. खूप बिझी शेड्यूल असतं. आपण नवीन नवीन कामं सुद्धा शोधायला लागतात. तर आपला मेन विषयाकडे बघू. आजचा व्लॉग मी जो याच्यासाठी शूट केलाय, हा कचरा तुम्ही बघितला, आता मी पहिल्या क्लिपमध्ये माझ्या बघितला असेल तुम्ही की गव्हर्नमेंटनी एवढ्या चांगल्या चांगल्या सुविधा केलेल्या, एवढे चांगले चांगले ब्रिज, एवढे सुंदर सुंदर रोड बनवले, रस्त्याच्या कडेला जे सगळे कचरा टाकतात लोक, त्यांचे नियोजन कधी कोणी करणार? याचं नियोजन महानगरपालिकेने केलं पाहिजे. जिथली ग्रामपंचायत जिथे आहे त्यांनी नियोजन केलं पाहिजे, जिथे नगरपालिका आहे त्यांनी नियोजन केलं पाहिजे. मला बहुतेक ठिकाणी हा अभाव दिसतो, कचरा कुंड्या कुठं दिसत नाहीत. कचरा कुंड्या जर तिथे एक ठिकाणी असल्या प्रत्येक एरियामध्ये, सगळी लोक कचरा त्याच्यात नेऊन टाकतील. आता काय होतं, प्रत्येक वेळाला जी गाडी येते ग्रामपंचायतची की नगरपालिकेची, त्यावेळी प्रत्येक माणूस अवेलेबल असेल असं नाही. त्याच्यामुळे कचरा कुंडी प्लस गाडी अशा दोन ऑप्शन जर ठेवले, मला वाटतं या रस्त्याच्या कडाला येणारे जो कचरा होतोय त्याला कुठेतरी आळा बसेल. आणि निसर्ग हा तुमचा सुंदर, खूप सुंदर निसर्ग खूप सुंदर आहे, तर स्वच्छ ठेवण्याचं आपल्या हातात असतं. एक सिंपलची गोष्ट आहे, 2 डस्टबिन बनवायचे, एक डस्टबिन मध्ये तुम्ही वल्ला कचरा ठेवा, एक डस्टबिन मध्ये सुका कचरा.
तुम्हाला आठवड्यातून एक दिवस जरी भेटला तर एक दिवसात तुम्ही तो कचरा टाकू शकता. तर जिकडे तिकडे घाण होणार नाही आणि परिसर सुद्धा स्वच्छ राहील. आणि याच्यातून मला हा एक मेसेज पाठवायचा लोकांना की जो लोक इकडे तिकडे कचरा टाकतात त्यांनी त्याच्यावर घाण येते, परत प्रदूषण होतं, परत रोगराई होती, जे बाकी इतर रोग होतात ते त्याच्यापासून होतात. तर याच्यासाठी वाचण्यासाठी आपणच आपलं हायजेनिक राहावा, हात कचरा टाकल्यावर धुवावं, व्यवस्थित कचरा एका जागेवर टाकावा आणि वल्ला कचरा सुका कचरा हा वेगवेगळा करून टाकावा. जिथे जिथे प्रत्येक एरियामध्ये अशी कचरा कुंडीची एक कुंडी पाहिजे प्रत्येक एरियामध्ये. मी जनरली सगळ्यांचंच सांगतोय. आणि एक गाडीची पण सोय पाहिजे. आता जिथले ग्रामपंचायत आहे आणि नगरपालिका आहेत त्यांनी ह्या सुविधा पुरवल्या पाहिजे, असं माझं तरी मत आहे. तर माझा या छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हाला हाच सांगण्याचा मेसेज होता, याच्यासाठी आज छोटासा व्लॉग बनवला. तुम्हाला आला तर नक्कीच सांगा तुमच्या इकडच्या भागातला कचरा कसा नियोजन असतं, कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि याच्यात काय सुधारणा झाली पाहिजे हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये लवकर.